राजाचा मुखदर्शन सोहळा आज पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणावरती गणेश भक्त लालबागमध्ये दाखल झाले होते. बाप्पाच्या मोहक रूपाचं दर्शन घेण्यासाठी भाविक दूर दूरहून येतात. लालबागच्या राजाचे हे खास एक्सक्लुझिव्ह फोटो तुमच्यासाठी. लालबागच्या राजाचा मुखदर्शन सोहळा आज पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणावरती गणेश भक्त लालबागमध्ये दाखल झाले होते. सोनेरी सजावट यंदा करण्यात आलेली आहे. मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातून गणेश भक्त हा सोहळा पाहण्यासाठी आले होते. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अगदी परदेशातून लोक येतात. बाप्पाची एक झलक पाहण्यासाठी तासन तास रांगेत उभे राहतात. यंदाच्या गणेशोत्सवातील लालबागच्या राजाची झलक समोर आलेली आहे. बाप्पाच्या मोहक रूपाचं दर्शन घेण्यासाठी भाविक दूर दूरहून येतात. आज लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन भाविकांना झालं. ज्याची भक्त आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आला. आज लालबागच्या राजाच्या मूर्तीचं अनावरण करण्यात आलं. लालबागच्या राजाचे हे खास एक्सक्लुझिव्ह फोटो तुमच्यासाठी. वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडी आणि इतर अपडेट्ससाठी पाहत रहा लोकमंच मराठी न्यूज.